बहुचर्चित व सर्वसामान्य माणसाच्या समजण्याच्या आवाक्याबाहेरचे प्रकरण वर्धा Yavatmal नांदेड नवनिर्मित रेल्वे प्रकल्पाच्या उत्खननामधील करोडो रुपयांचा गौण खनिज भ्रष्टाचार प्रकरणासंदर्भात अतिशय सनसनीखेज खुलासा झाला आहे. या करोडो रुपयांच्या भ्रष्टाचार प्रकरणातून सुटण्यासाठी चक्क तहसीलदार कुणाल झाल्टे व निवृत्त जिल्हा खनिकर्म अधिकारी राजेंद्रगिर गोसावी यांनीच तक्रारदार, पत्रकार, व्हिसलब्लोअर तसेच नॅशनल युनियन ऑफ जर्नालिस्टचे राज्य सचिव अमोल कोमावार यांना जीवानिशी मारण्यासाठी, त्यांना संपविण्यासाठी सुपारी घेतल्याचा सनसनीखेज खुलासा एका तक्रारीद्वारे करण्यात आलेला आहे. वर्धा Yavatmal नांदेड नवनिर्मित रेल्वे प्रकल्पाच्या विकासाचे कार्य चालू असताना या विकास कामाचे मुख्य कंत्राटदार आर भारत रेड्डी हे अर्थवर्कचे काम करीत असून हर्षिता कन्स्ट्रक्शन हैदराबाद हे होते. परंतु भरत रेड्डी त्यांना मिळालेल्या कामातून थोडा थोडा भाग हा उपकंत्राटदार यांना देऊन विकास कामाचे काम करीत आहेत. यामध्ये बऱ्याच अनियमितता असल्याचे तसेच विनापरवाना गौण खनिज विकत घेत असल्याचे तक्रारदार अमोल कोमावार यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्या संदर्भामध्ये त्यांनी तक्रारी केल्या होत्या. अतिशय गंभीर व महत्त्वाचे म्हणजे या रेल्वे उत्खननामध्ये व त्यातील पिंचिंगमध्ये अनेक नियमबाह्य कार्य केल्यामुळे भविष्यामध्ये रेल्वेचा जबरदस्त अपघात होण्याची व मोठ्या प्रमाणामध्ये जीवितहानी होण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. त्याचबरोबर सतत या रेल्वे मार्गाचे डागडुजीकरण करून त्यावर लागणारा खर्च हा सर्वसामान्यांच्या खिशाला बसणारा आहे. त्यामुळे एकट्या तक्रारदारालाच नाही तर संपूर्ण भविष्यात होणाऱ्या जीवितहानीला, भयंकर अपघाताला व न भरून निघणाऱ्या नुकसानाला होणाऱ्या संभाव्य धोक्याला या दोषी अधिकाऱ्यांना जबाबदार धरून तसेच उत्खननामधून केलेल्या करोडो रुपयांच्या गौण खनिजाच्या दंडाची वसुलीसुद्धा याच अधिकाराच्या खाजगी संपत्तीमधून वसूल करण्यात यावी व त्यांच्यावर गंभीर गुन्हे दाखल करून कठोर कार्यवाही करण्याबाबतचे पत्र गृहराज्यमंत्री तसेच मुख्यमंत्री व पोलीस विभागाला देण्यात आले आहे.
Yavatmal. वर्धा Yavatmal नांदेड नवनिर्मित रेल्वे प्रकल्प आहे. जे गौण खनिज आहे खुल्या बाजारामध्ये विकल्या जाते. कुठल्याही अधिकाऱ्यासोबत रेल्वे कंत्राटदारांना विकलं. या संदर्भामध्ये वेळोवेळी तक्रारी केल्या. काही साक्षी पुराव्यासहित सुद्धा डागडुजी जाऊन उठून घेतल्यानंतरही अधिकाऱ्यावर कारवाई.
या प्रकरणाची सखोल चौकशी करून गंभीर गुन्हे दाखल न झाल्यास नागपूर येथे पत्रकार परिषद घेऊन या संपूर्ण भ्रष्टाचार प्रकरणाच्या पुराव्यासह तसेच तक्रारदाराला मारण्याच्या सुपारी प्रकरणाच्या सर्व पुराव्यांसहित खुलासा करून संविधान चौक नागपूर येथून गृहराज्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री यांच्या निवासस्थानासमोर ठिय्या आंदोलन करण्याचे नियोजन असल्याचे सुद्धा समजते. Vidarbha news bureau, Amravati.
Yavatmal Nanded नवनिर्मित रेल्वे प्रकल्पाच्या उत्खननामध्ये गौण खनिजाची चोरी झाली आणि खुल्या बाजारामध्ये विकल्या गेल्या. त्या संदर्भामध्ये वारंवार संबंधित विभागांना तक्रारी केल्या. तक्रारीमध्ये कुठल्याही पद्धतीनं कोणत्याही सरकारी अधिकारी किंवा कंत्राटदारावर कारवाई झालेली नाही. त्यामुळे उपोषणाला बसलो. उपोषणामध्ये सुद्धा काही निष्पन्न झालं नसल्यामुळे प्रकरण दडपण्यासाठी राज्य शासनाचे जे भ्रष्ट कर्मचारी आहेत त्यांनी पत्रकारावरच दडपण आणून ते प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे आम्हाला आंदोलनाची गरज पडली आणि त्यासाठी ग्रामीण पत्रकार संघाच्या राज्य अध्यक्ष गजाननजी वाघमारे यांनी ह्या परिस्थितीचं गांभीर्य ओळखून संपूर्ण Maharashtra तली पत्रकारांना एका जागी जमा करून जिंकू किंवा मरू हे 29 तारखेचं आंदोलन ठरवलं आणि त्यानुसार पत्रकारांवर होणाऱ्या अन्यायाला न्याय मिळण्यासाठी आणि भ्रष्टाचारांवर कारवाई करण्यासाठी हे आंदोलन आहे.